नमस्कार, मी Avandhi गावचा सरपंच. Avandhi गावातील तमाम माता भगिनींना, वडीलधाऱ्या मंडळींना सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपल्या गावात दारूबंदीचं मतदान सुरू झालेलं आहे. हे मतदान रविवार दिनांक म्हणजेच उद्या सकाळी ठीक आठ वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत आवंढीमध्ये जिल्हा परिषद मराठी केंद्र शाळा Avandhi या ठिकाणी होणार आहे. तरी Avandhi आणि पंचक्रोशीतील तमाम माझ्या माता भगिनींना आणि वडीलधाऱ्या मंडळींना कळकळीची आणि तळमळीची नम्र विनंती आहे की आपल्या गावात या दारूमुळे कितीतर जणांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, देशोधडीला लागलेले आहेत. कृपया या आपल्या गावातील आपल्या आया बहिणींचं कुंकू पुसलं गेलेलं आहे या दारूमुळे. तरी आपल्या गावातील आपल्या मुलाबाळांचं, आपल्या नातवंडाचं, आपल्या परतुंडाचं आणि पुढील भविष्य भविष्यातील पिढीसाठी ही गावातील दारू बंद होणे ही काळाची गरज आहे. म्हणून आपल्या गावातील सर्व राजकीय पार्टीचे सर्व नेते मंडळी, सर्व गावकरी, सर्व माता भगिनी आणि मित्रपरिवार एकत्र आलेला आहे. तरी माझी आपणास हात जोडून विनंती आहे की आपल्या घरातील आपली मुलं किंवा नातवंड जे बाहेरगावी म्हणजेच सांगोला असू द्या, जत, कोल्हापूर, आटपाडी, मुंबई, पुणे या ठिकाणी वास्तव्यास गेलेले आहेत, त्यांना आपण सर्वांनी फोन करून विनंती करावी. आपल्या येण्या जाण्याची सोय केलेली आहे, तरी सर्वांनी या मतदानासाठी आवर्जून उपस्थित राहायचं आहे आणि आपल्या गावाला या दारूच्या संकटातून आपण सर्वांनी कायमस्वरूपी मुक्त करायचं आहे. आणि या दारूबंदीसाठी गावातील सर्वच्या सर्व राजकीय पक्ष एकत्र आलेले आहेत, संपूर्ण गावांना पाठिंबा दिलेला आहे, संपूर्ण गावच्या गाव एक झालेला आहे. तरी आपणही सर्वांनी सामील व्हावं आणि गावाच्या या विकासाच्या कार्यात आपला हातभार लावावा, एवढी पुन्हा एकदा माझी कळकळीची हात जोडून नम्र विनंती, नम्र विनंती, नम्र विनंती.
मतदान कार्ड आणायला सांगायचं येताना, नाहीतर दारूचं मतदान म्हणल्यावर.
कट.